मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूबवरून पैसे कमवायचे असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच असणार आहे, कारण मी स्वतः पण यूट्यूब चालवतो आणि यूट्यूबवरून व्हिडिओज अपलोड करतो आणि आता 16,500 एवढे सबस्क्रायबर आहेत. एक्झॅक्टली सांगायचं म्हणजे तुम्ही पाहू शकताय इथं तुम्हाला जे आहे ते एक्झॅक्ट आकडा तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण प्रूफ समजला पाहिजे की बाबा पुढचा जो व्यक्ती आहे त्याची ऐपत काय आहे, की बाबा हा सांगू शकतो मला सगळी जी काही माहिती आहे ते तुम्ही इथं पाहू शकता. तर 16,407 एवढी सध्या सबस्क्रायबर्स आहेत. एकही व्हिडिओ न टाकता आणखीसुद्धा 100-200 सबस्क्रायबर वाढणारच आहेत, यात गॅरंटीच आहे. सो असं नाही की त्यात वाढणार म्हणजे काही ट्रिक्स वगैरे आहेत, एव्हरग्रीन टॉपिक आहे त्याच्यामुळे ते वाढणार आहेत. सो तुम्हाला जर यूट्यूबवरून पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला यूट्यूबवरती पहिला व्हिडिओ अपलोड करावे लागणार आहेत. आता यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी काय कोणती क्वालिटी वगैरे असणे गरजेचं नाही आहे. आता मी कुठं रानावनामध्ये कुठे तर बसलेलो, एक बाकडा इथं, अशी परिस्थिती असताना मी इथं व्हिडिओ बनवतो आहे. हां, राहण्या खाण्यासाठी जे घर आहे ते व्यवस्थित आहे, एकदम चांगलं आहे, त्याच्यामुळे तिथं व्हिडिओ बनवता येत आहेत. पण मी तिथं व्हिडिओ बनवत नाही आहे, कारण जे साऊंड आहे ते इको फ्रेंडली येतो आणि त्याच्यामुळे साऊंड असा 7 आवाज येतात तसं त्या टाईपमध्ये साऊंड येतो आणि त्याच्यामुळे असं मोकळ्या रानामध्ये कोणीही नसताना आणि विदाऊट स्क्रिप्ट, कोणतीही स्क्रिप्ट माझ्यासमोर नाही आहे आणि जे मनात येते तसंच बोलत जातो. आणि हां, माझा चॅनल जो आहे तो गव्हर्मेंटच्या स्कीमबद्दल आहे आणि काय मला फक्त तिथं GR पाहायचं आहे, त्याची लिस्ट पाहायची आहे, काय आहे पात्रता, कॅटेगरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत आणि फक्त एक वेळेस रीड करायचं आहे. रीड करून झाल्यानंतर समजून येतं की बाबा नेमकं काय सांगायचं आहे आणि काय सांगायचं नाही. आता ज्यावेळेस ही सगळी गोष्टी मला समजून येतात त्यावेळेस मला फक्त ते रीड करायचं आहे. आता रीड करण्यासाठी मला काय फेस नाही दाखवायचा, माझ्यासमोर काय टेलिप्रॉम्प्टर नाही आहे. सो जे फेस आहे ते फेस न दाखवता मी फेसलेस चॅनल आहे माझा असं म्हणू शकता. पण भरपूर व्हिडिओज माझे फेसलेस आहेत, त्याच्यामुळे फेसलेस चॅनल म्हणतो आहे, फेस दाखवण्याची गरज नाही आहे मला. सो जे व्हिडिओज आहे ते फक्त रीड करतो आहे आणि त्याच्यानुसार थोडीशी नॉर्मल कटिंग असते ते फक्त कट करतो, फेड इन फेड आउट देतो, फक्त एवढ्याच गोष्टी आहेत एडिटिंगमध्ये, बाकीचं काय नाही. हां, फक्त वेळ लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी, एक्सपोर्ट करण्यासाठी. आता व्हिडिओ फक्त 4Kमध्ये एक्सपोर्ट करतो आहे आणि त्यासाठी टाईम लागतो, स्टोरेज लागतं आणि याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरनेटचा डाटा पॅक तो जास्त लागतो. आता घरी मी वायफाय बसवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं मला काय टेन्शन राहिलेलं नाही आहे. पण तुम्ही क्वालिटी कमी ठेवून जेवढं होईल तेवढं क्वांटिटी वाढवून तुम्ही व्हिडिओज अपलोड केले तर 100% तुमचेसुद्धा व्हिडिओज व्हायरल नाही होणार, पण हळूहळू हळू त्याला एक अल्गोरिदमला हे समजून जातं की नाही, पुढचा व्यक्ती आहे तो बोट नाही आहे, एखादा रोबोट नाही आहे, तर एक ह्युमन आहे आणि त्याचा ह्युमन टच त्याला दिसून येतो आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी तुमचे व्हिडिओज हळूहळू हळूहळू असे रिकमेंड होत जातात आणि तुमची एक निश तयार होती, जे व्ह्युअर्स आहेत त्याच्यामध्ये पर्सनलायझेशन तयार होतं की बाबा ही निश आहे आणि ह्या निशमध्ये हे कॅटेगरीज आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत, ह्या निशमधल्या ह्या व्ह्युअर्सपर्यंत ह्याचे हे व्हिडिओज पोहोचवायचे, हे यूट्यूब अल्गोरिदमला समजून येतं. सो त्याच्यामुळे सुरुवातीला तुम्ही जे व्हिडिओज अपलोड करताय ते क्वालिटीवरती फोकस नका करू, क्वांटिटीवरती फोकस करा. म्हणजे जेवढे होईल तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओज अपलोड करण्यासाठी ट्राय करा. फक्त एक गोष्ट मेंटेन करण्याचा प्रयत्न करा, मेंटेन करावंच असं नाही आहे. तर ती गोष्ट काय, तर जो व्हिडिओ अपलोड करण्याचा टायमिंग आहे तो फिक्स एकच ठेवून चला. म्हणजे आता समजा संध्याकाळी 5 वाजता भरपूर लोकं जॉबवरून सुटत आहेत, त्याच्यामुळे 5 ते 8 ह्या टायमिंगपर्यंत तुम्ही जर व्हिडिओज अपलोड केले तर शक्यतो भरपूर लोकांपर्यंत ते जातील, कारण जे इनिशियल बूस्ट आहे तो तुम्हाला भेटणार आहे. कारण ह्या टायमिंगला कसं असतं, काही लोकं फ्रेश होऊन बसलेले असतात, मोबाईल घेतलेले असतात, काही जण फ्रेश होऊन जेवण करून बसलेले असतात, त्यावेळेस त्यांच्या हाती मोबाईल असतो आणि अशा टायमिंगला तुमचा जर व्हिडिओ तिथं त्यांच्यासमोर गेला तर लगेच क्लिक होईल आणि इन्स्टंट बूस्ट हे तुम्हाला तुमच्या व्हिडिओला मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे एक यूट्यूबला सिग्नल पोहोचून जातो की बाबा याच्यावरती आपण एक 10 जणांना हा व्हिडिओ रिकमेंड केला आणि त्या 10मध्ये 8 जणांनी लगेच क्लिक केला आणि तो व्हिडिओ पाहिला. ह्याच्यावरून समजून येतं यूट्यूब अल्गोरिदमला की बाबा या व्हिडिओमध्ये काही ना काही खास आहे, त्याच्यामुळे पुन्हा तो व्हिडिओ 800 लोकांपर्यंत जातो आणि त्याच्यामध्ये पुन्हा तेच प्रोसेस चालूच राहते. सो इन्स्टंट बूस्ट हे गरजेचं आहे, त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओज हळूहळू ते व्हायरल होत जाणार आहेत. असं नाही की पहिला व्हिडिओ व्हायरल नाही होऊ शकत, पहिला व्हिडिओसुद्धा व्हायरल होतो. कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल काही सांगता येत नाही, व्हिडिओच्या टॉपिकवरती असतं त्या सगळ्या गोष्टी. सो स्पेसिफिकली एक टायमिंग ठेवा आणि त्या टायमिंगमध्येच व्हिडिओ तुम्ही अपलोड करत राहा. आता व्हिडिओ अपलोड करण्यासाठी तुम्हाला पहिला महत्त्वाची गोष्ट पाहिजे ते म्हणजे तुमचं स्वतःचं मोटिवेशन. आता जॉब करताय, आवडीचं आहे की नाही हे तुम्ही गोष्ट पाहताय का? नाही पाहिजे. काय पाहताय तर तिथं पैसे पाहताय. सो तुमची सॅलरी पाहून तुम्हाला तो जॉब आवडीचा असो किंवा नसो तो तुम्हाला करावाच लागणार आहे. तसंच यूट्यूबला समजून जावा की नाही, हे माझं काम आहे आणि ते मला करावंच लागणार आहे, यामध्ये तुमची स्वतःची मर्जी चालणार नाही, हे स्वतःलाच सांगून ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच कन्सिस्टंट राहणार आहात. सो मी काही वेळेस कन्सिस्टंट नाही राहत, पण मला इथून पुढे कन्सिस्टंट राहायचं आहे त्या चॅनलवरती, कारण मी पूर्ण जॉब क्विट केलेला आहे. हा जॉब मी पार्ट टाईम करणारच आहे, तो पार्ट टाईम आणि हा पार्ट टाईम FLचं काम असणार आहे माझं तिथं फ्रीलान्सिंग, आणि ते माझ्या हातातलं काम आहे. त्याच्यामुळं कुठं मला वेळ द्यायचा हे माझ्याच हातात आहे. सो जॉब करायचं झालं तर मी जॉबसुद्धा करू शकतो पूर्णपणे, आणि पूर्णपणे यूट्यूब करायचं झालं तर पूर्णपणे हे सुद्धा करू शकतो. सो दोन्ही गोष्टी माझ्या हातात आहे. पण अशी कंडिशन तुमची नाही आहे ना, अशी कंडिशन तुमची नाही आहे. तुम्हाला जॉब हा करावंच लागणार आहे, कारण तुमची नीड पैसा आहे. सो सॅलरीसाठी तुम्हाला आवडीचं असो किंवा नसो ते तुम्हाला करावं लागणार आहे. पण एवढं सांगेल की एका आठवड्यातून कमीत कमी एखादा व्हिडिओ तुम्हाला जर पाठवता आलं तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाठवा, आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडीशी एक क्वालिटी ठेवून चला, कारण क्वालिटी मेंटेन करत असाल तर भरपूर दिवसातून जरी व्हिडिओ अपलोड झाला तरीसुद्धा तो व्हिडिओ क्वालिटीनुसार व्हायरल होण्याची शक्यता त्याची असणार आहे. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे फ्री टाईम असेल त्यावेळेस तुम्ही क्वालिटीला नाही तर सुरुवातीला तुम्ही क्वांटिटीला जास्त फोकस ठेवा, हे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. पुढच्या व्हिडिओचा टॉपिक कोणता असायला पाहिजे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि अशाच पद्धतीची तुम्हाला माहिती जर हवी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही, मला नाही माहीत आहे तुम्हाला ह्या गोष्टी पसंत आहेत की नाही आहेत, तुम्ही यूट्यूबर बनायचं आहे की नाही आहे, पण जर तुम्हाला बनायचं असेल तर मी 100% गाईड करू शकतो. कारण माझा पहिलाच जो चॅनल बनवला त्या पहिल्या एकाच चॅनलवरती एकच व्हिडिओ मी अपलोड केला, आणि असा तो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मी जवळजवळ 2 महिने रिसर्च करत होतो, आणि त्या 2 महिन्याच्या रिसर्चमध्ये मला एक टॉपिक आणि एक निश अशी भेटली ज्यामध्ये एकच व्हिडिओ मी अपलोड केला, आणि त्या एकाच व्हिडिओला, पहिल्याच व्हिडिओला 2.5 लाख व्ह्यूज आहेत, आणि आता सध्यासुद्धा तो व्हिडिओ आणखी त्याचे व्ह्यूज आहेत ते वाढत जात आहेत. म्हणजेच तो टॉपिक एव्हरग्रीन आहे. आणि माझ्याबाबत काय झालेलं आहे की 4 वेळा माझे जे यूट्यूबचे पैसे आहेत ते पैसे बुडलेले आहेत. आता त्याचे भरपूर रिझन्स आहेत ते रिझन्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल शक्यतो. सो आता सध्या मी 2 वेळा त्या एका व्हिडिओपासून 2000 2500 एवढे पैसे मी काढलेले आहेत, आणि आता सध्यासुद्धा त्याच्यावरती पैसे तयार होतच आहेत. सो आता किती, आज 15 तारीख आहे. सो ह्या 15 दिवसामध्येच म्हणजे 2 आठवड्यामध्ये त्या एका व्हिडिओला 300 रुपये तयार झालेले आहेत, कित्येक वेळा पैसे काढूनसुद्धा आणि पैसे बुडूनसुद्धा. काही नाही आहे, तो व्हिडिओ 2 वर्षापूर्वीचा आहे आणि सध्यासुद्धा तो व्हिडिओ पैसे कमवून देत आहे. सो असं नाही की व्हिडिओचा टॉपिक संपला म्हणजे त्याच्यावरती व्ह्यूज येणार नाही आहेत आणि पैसे येणार नाहीत. एव्हरग्रीन टॉपिक असतात, ते टॉपिक्स तुम्ही चूज केले तर 100% तुमचे व्हिडिओ व्हायरल होणारच आहेत. सो अशा पद्धतीने तुम्ही मोटिवेट राहून जर व्हिडिओ अपलोड केले आणि स्वतःला सांगत चाललं की बाबा व्हिडिओ अपलोड करणे हे माझं पॅशन नाही आहे तर कंपल्सरी आहे, हे तुम्हाला समजलं तर नक्कीच तुम्हीसुद्धा कन्सिस्टंट राहणार आहात. आणि ज्यावेळेस तुम्ही कन्सिस्टंट राहणार असाल त्यावेळेस तुमचेसुद्धा व्हिडिओ व्हायरल होणार आणि एक ना एक दिवस असा येईल ज्यामध्ये तुमचे सबस्क्रायबर लाखांमध्ये असणार आहेत.